मुलं भाकरी खात नाही, कंटाळा येतो मुलांना भाकरी खायचा. तर मग आज असंच नाचणीच्या पिठापासून अगदी दहा मिनिटात तयार होणारा अतिशय मऊ लुसलुशीत असा आपण पदार्थ बनवणार आहोत. अगदी दहा मिनिटात होतो. सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मग बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणातसुद्धा तुम्ही बनवू शकता. मस्त असा पोटभरीचा पदार्थ आहे, टेस्टी आहे आणि हेल्दी आहे, शिवाय अगदी दहा मिनिटात होणारा आहे. चला तर आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलं एक बाऊल आणि त्यात घेतलं आहे मी पीठ. तर इथे मी एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर एक कप नाचणीचं पीठ घेतलं, त्याच कपाने मोजून मी रवा घेतला आहे. रवा अर्धा कप घेतलेला आहे आणि रवा बारीक घेतलेला आहे, जाड घेतला तरीही चालेल. त्याच कपाने मोजून मी एक कप ताक घेतलेला आहे. तर त्यातलं अर्ध ताक मी आता घातलं आहे आणि हे आता आपण मिक्स करून घ्यायचं. तर थोडं थोडं ताक घालून आपण हे मिक्स करायचं. ताक नसेल तर ताकऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पाण्यानेसुद्धा हे आपण मिक्स करू शकतो किंवा मग अर्ध ताक अर्ध पाणी असं सुद्धा वापरू शकतो. ताक घातलं की काय होतं, आपला हा पदार्थ थोडासा आंबट होईल आणि चवीला खूप छान लागेल. तर थोडं थोडं करून आपण हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं छान. एका वेळेला पूर्ण आपण ताक घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं. आता आपण यावर झाकून ठेवूया एक पाच मिनिटाकरता आणि पाच मिनिटांनी आपण झाकण काढायचं आणि आता आपण बघूया तर आपलं हे बॅटर छान असं फुललेलं आहे, कारण आपण यात रवा घातला आहे, रवा छान असा फुललेला आहे आणि थोडंसं घट्ट झालं आहे. तर मी परत थोडं ताक घातलं आणि ताक घालून हे मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य तुम्ही एकत्र करून मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता, ते सुद्धा छान असं सोपे जाईल आणि व्यवस्थित छान असं मिक्स होईल. मिक्सरमध्ये केलं तरी चालेल. तर मी इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यात घालायचं मीठ. तर मीठ अगदी गरजेनुसार चवीनुसार घाला. मीठ घालून मिक्स करायचं आणि हे सर्व मिश्रण आपण दोन मिनिटे छान असं फेटून घेऊया. फेटायचं एवढ्याच करता की आपण यात खायचा सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाही आहोत, त्यामुळे आपण हे छान असं फेटून घ्यायचं एक दोन मिनिटाकरता. तर मी गॅसवर ठेवला आहे तवा. तवा छान गरम करायचा आणि गॅस मिडियम करायची आणि दोन चमचे आपलं बॅटर घालायचं आणि हे फिरून घ्यायचं आणि जाळच करायचं, पातळ करायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता काय मस्त अशी जाळी आली आहे. गॅस कमी ठेवायचा नाही आणि आणि तवा छान गरम झाला तरच अशी छान जाळी येईल. तवा जर गरम नाही झाला तर अशी जाळी येणार नाही. तर तुम्ही बघू शकता काय सुरेख जाळी आली आहे, मस्त जाळी आलेली आहे. यात आपण इनो वगैरे काहीही घातलेला नाही आहे आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली ही नाचणीच्या पिठाची Amboli तयार होते. चवीला अगदी मस्त लागते, भन्नाट लागते आणि टेस्टी आहे, शिवाय हेल्दी आहे.
तर आता आपण हे काढून घेऊया आणि असंच आपण एक दुसरे घा बनवून घेऊया. दोन चमचे छान असं बॅटर घालायचं, पसरून घ्यायचं आणि हे जाळच करायचं आणि गॅस मिडियम ठेवायची. तवा छान गरम होऊ द्यायचा आधी, मिडियम गॅसवर करायचं. आणि यालासुद्धा तुम्ही बघू शकता काय सुरेख जाळी आलेली आहे. आणि अगदी आपला पाव असतो किंवा आपली ब्रेड असते ना, बिलकुल अगदी तसंच हे मऊ लुसलुशीत होतं. तर हे चारी बाजूने मस्त असं आपण भाजून घेऊया आणि नंतर आपण हे काढून घ्यायचं. यालासुद्धा किती सुरेख रंग आला आहे तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, अगदी दहा मिनिटात होणारा हा नाश्ता आहे. आणि पीठ आपलं घरात असतंच, हे प्रत्येक घरात असतंच. अगदी दहा मिनिटात होतो. सकाळी तुम्ही नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिन करता बनवा किंवा मग संध्याकाळी चपाती करायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे तुम्ही नाचणीच्या पिठाच्या Amboli बनवू शकता. चटणीसोबत किंवा एखाद्या पातळ भाजीसोबतसुद्धा खूप छान लागते. एखादी पातळ भाजी केली तरीही चालेल किंवा मग चटणीसोबत तर अगदी मस्त लागतं. शेंगदाण्याची चटणी किंवा मग खोबऱ्याची चटणी, कुठल्याही चटणीसोबत खूप मस्त लागतं. तर मी एक तुम्हाला तोडून दाखवते. आपण बघूया किती हे नरम झालं आहे, अगदी मऊ लुसलुशीत झालं आहे आणि त्याला जाळी बघा किती सुरेख आली आहे आणि कलर बघा किती सुरेख आला आहे, मस्त झालं आहे. झटपट दहा मिनिटात हा नाश्ता नाश्ता होतो. आणि रोज सकाळी आपल्याला काय नाश्ता बनवायचा हा प्रत्येक घरातला प्रश्न असतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि अशी ही मस्त अशी नाचणीच्या पिठाची Amboli नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.